बहुमत आलं भाजप महायुतीला, मात्र आता जवळपास चार पाच दिवस उलटले तरी भाजपचा नेता निवड देखील झालेली नाहीये. उशिराचं नेमकं कारण काय, काय एकंदरीत तुमचा याबद्दलची माहिती?
नाही, उशिराचं कारण साधं आणि सरळ आहे. आम्हाला तर बहुमत आहे, स्पष्ट बहुमत आहे. आजही आम्ही काळजीवाहू केअरटेकर गव्हर्नमेंट आहे. चार दिवस विचारपूर्वक निर्णय करायला लागले आणि हे आमच्यासाठीच नाही, तुम्ही बघितलं असेल जिथं जिथं स्पष्ट बहुमत ज्या ज्या पक्षाला एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर लागलं आहे, ज्यांना ज्यांना बहुमत प्राप्त झालं त्या त्या राज्यामध्ये अनेकदा असं झालं आहे. दुसऱ्याच दिवशी शपथ होते असं म्हणणं गैर आहे. Congress चेही काही राज्य होती, त्या राज्यांमध्ये सुद्धा निर्णय घ्यायला कधी कधी उशीर होतो. कर्नाटकमध्ये तुम्ही बघितलं की कर्नाटकमध्ये उशीर झाला. तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की बहुमत आहे म्हणून चोवीस तासात शपथविधी घेतला पाहिजे आणि अल्पमत आहे म्हणून काहीतरी चोवीस दिवसात घेतला पाहिजे असं नसून बहुमत असेल तर कदाचित थोडे जास्त दिवस लागतात.
बहुमत आहे भाऊ, तुम्हाला खरं आहे, मात्र या बहुमतानंतर मुख्यमंत्रीपद नेमकं कोण असणार हा प्रश्न कायम आहे. कारण की एकनाथ शिंदेचा गट म्हणतोय की आम्हाला मुख्यमंत्रीपद द्यावं, भाजप म्हणतोय की आमचे सर्वाधिक निवडून आले त्यामुळे आम्हाला द्यावं, अजितदादाचे कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला एकदा संधी द्यावी.
हे असं आहे नैसर्गिक
अरे एक मिनिट, एक मिनिट, माईक ऑफ केलाय.
नैसर्गिक न्याय्य तत्वानुसार साधारणतः मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा होईल आणि असा निर्णय केंद्रीय स्तरावर होईल असं आम्हाला व्यक्तिगत रीतीने वाटतं. निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला आहे? निर्णय घेण्याचा अधिकार हा विश्वगौरव, देशगौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदीजी व माननीय अमित भाई, जे स्वतः या देशाचे एच एम आहे आणि त्यांनी एच फॉर हरियाणा आणि एम फॉर maharashtra निवडून आणला. त्यामुळे अमित भाई आणि नरेंद्र मोदीजी हे योग्य निर्णय करतील. याच्या बाबतीमध्ये आम्ही काहीतरी मत व्यक्त करणं मला वाटतं की उचित नाही.
सर, फॉर्म्युला नेमकं काय असणार आहे? अशी माहिती कळते की शिंदेंना या बदल्यात केंद्रीय केंद्रात एक मंत्रीपद आणि किंवा उपमुख्यमंत्रीपद असं हे कळतंय. शिंदेना या याच्यावरून बाजूला जाण्यासाठी नेमकं काय दिलं जाते भाजपकडून? तुम्ही वैयक्तिक इतकी वर्ष तुम्ही जुने आहात, ज्येष्ठ आहात, दिघीलाही चांगलं ओळखतात, हे सगळं होताना नेमकं काय परिस्थिती असू शकते?
नाही, असं आहे, यावर मी भाष्यच करू शकत नाही. केमिस्ट्रीच्या पेपरमध्ये फिजिक्सची किती चांगली उत्तरं येत असेल तरी मी सोडवणार नाही. असं आहे, स्वाभाविक आहे. या बाबतीमध्ये काय दिल्या जाईल, काय चर्चा होत आहे, काय संवाद होत आहे, हा अतिशय वरिष्ठ स्तरावरून होतो. आम्हाला थोडी काही त्या चर्चेमध्ये माहिती दिल्या जाते की ऐसा करना क्या, असं काही विचारलं थोडी जातं. आणि म्हणून कोणतं खातं कोणाला, केंद्रात किती मंत्रिमंडळामध्ये स्थान असेल, काय असेल, या बाबतीमध्ये मला वाटतं की जे आमचे अतिशय मोठ्या स्तरावरचे नेते आहेत, अतिशय वरिष्ठ स्तरावरचे नेते आहेत, ते या बाबतीत सांगतील. माझ्यासारख्या याची माहिती असण्याचं दूरपर्यंत कारण नाही.
भाऊ, मोठेपणा दाखवून तुम्ही मुख्यमंत्री पदावरून, म्हणजे मुख्यमंत्री पदावरून मुख्यमंत्री पदावर तुमचा पक्ष आला, सगळ्यात हुशार विद्यार्थी सगळ्यात शेवटच्या बाकावर बसला. वैयक्तिक एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय की शिंदेने देखील मोठेपणा दाखवावा आणि स्वतःहूनच सांगावं, जसं अजित पवारांनी सांगितलं, पाठिंबा देऊन मोकळे झाले अजित पवार, शिंदेनी मोठेपणा दाखवावा असं वाटतं?
नाही, मी असं आहे की कोणी छोटेपणा दाखवायचा, कोणी मोठेपणा दाखवायचा, यावर मी योग्य प्रतिक्रिया देऊ शकणार नाही, कारण हा वरिष्ठ नेत्यांनी एकमेकाशी निर्णय करायचा आहे. नैसर्गिक न्यायतत्वानुसार मला एवढं समजतं की भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्रीपद मिळणं हे नैसर्गिक न्यायतत्व आहे. आता आपात धर्म काय, शाश्वत धर्म काय, हे तर वरचे आमचे नेते ठरवतात.
भाऊ, मुख्यमंत्री पदाचा नेमका चेहरा कोण असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
भाऊ,
आपण जर पाहिलं तर मागील काळात ज्या राज्याच्या निवडणुका झाल्या तिथं धक्कातंत्र जो आहे तो भाजपने वापरला, एक नवीन चेहरे दिले, तर maharashtra त तसं काही नव्या चेहऱ्याची विचार आहे का
maharashtra त देखील तसं होतं.
असं आहे, mahayuti चा मुख्यमंत्री होईल.
किंवा?
आम्ही जेवढे mahayuti च्या युतीमध्ये निवडून आले यापैकीच मुख्यमंत्री होईल. आणि आता तो कसा असेल, कोण असेल, कोणत्या पक्षाचा असेल, हे मात्र माननीय मोदीजी, माननीय अमितभाई ठरवतात. नैसर्गिक न्यायतत्वानुसार तो भाजपचा असेल असं मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की न्यायतत्वानुसार भाजपचा असेल आणि देवेंद्रजी असेल.
भाऊ
पण यामध्ये आजपर्यंत वरिष्ठांकडून निर्णय घेऊन आमच्याकडे जो संदेश यायचा आहे तो येणं बाकी आहे.
भाऊ पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावर जाणार आहेत, त्याचमुळे कुठेतरी शपथविधीला विलंब होणार आहे. दोन डिसेंबरला नव्या सरकार शपथविधी होऊ शकतो अशी आता चर्चा सुरू झालेली आहे, तीही भव्य दिव्य करणार.
आणि काय अडचण आहे? दोन डिसेंबरला जागेने काय नुकसान होणार आहे? आम्ही आहोत केअरटेकर गव्हर्नमेंट. काल तर मी बैठकही सुरू केल्या. म्हणून मला वाटतं की दोन डिसेंबरला जागा म्हणून काय राज्याचं गतिचक्र, विकासचक्र, प्रगतीचं चक्र थांबत नाही. निर्णय घेणे सुरू झाले आहे. देवेंद्रजी निर्णय घेत आहे, मुख्यमंत्री निर्णय घेत आहे, राज्याच्या हिताचे निर्णय घेत आहे. आम्ही तर बसून पुढचा मॅनिफेस्टो जो आम्हाला अंमलबजावणी करायची आहे त्याच्या आकडे घेतो आहे की पुढच्या मार्चनंतर आमची साधारणतः राज्याची आर्थिक स्थिती कशी असेल, आर्थिक स्थितीमध्ये आम्हाला तीन मोठे निर्णय आम्हाला पुढच्या वर्षभरात करण्याची आवश्यकता आहे. पंधराशेचे एकवीसशे रुपये करणं, कर्जमुक्ती करणं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे बारा हजार रुपये देतो ते पंधरा हजार करणं. याच्यातला कोणता निर्णय कोणत्या क्षणी घेतला पाहिजे, बजेटमध्ये कोणता निर्णय घेतला पाहिजे, यावर सर्वजण अभ्यास करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मला वाटतं की शपथविधी एक शपथविधी, शपथविधी दुने शपथविधी, एवढ्यावर राज्याची प्रगती थोडी काय अटकून आहे.
भाऊ, भाजपचा गटनेता नेमका कधी निवडला जाईल? कारण एकनाथ शिंदेचे गटनेते निवडलेले आहेत, अजितदादांचे निवडले, भाजपचा अजून ठरत नाहीये. येत्या शुक्रवारपर्यंत गटनेता भाजपची निवड होईल कारण देवेंद्र फडणवीस असतील.
नाही, त्यांच्या पक्षामध्ये थोडं सोपी आहे, कारण ते स्वतःच अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, एकनाथ शिंदेजी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी बैठका घेतल्यात आणि गटनेता ठरवला. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा संदेश देतील तेव्हा आमचाही गटनेता ठरेल.
भाऊ, निवडणुकीनंतर निकाल लागल्यानंतर तुम्ही एकमेव भाजपचे नेते आहात जे दिल्लीवारी करून आलेला आहात. काय दिल्लीचं वातावरण कसं वाटतंय? खूप थंडी आहे, अमित शहांची सुद्धा भेट घेतली असं कळतंय. काय नेमकं अमित भाऊंच्या काय भावना आहेत maharashtra च्या निकालाबद्दलच्या?
असं आहे, मी ज्या दिवशी दिल्लीत गेलो त्या दिवशी सर्वात चांगली गोष्ट अशी असेल तर या नव्वद दिवसापैकी सर्वात कमी प्रदूषण त्या दिवशी होतं. हा पहिल्या भेटीमध्ये मी अनुभवला. आणि हे मग राजनाथजींनी त्यांच्या प्रदूषणाची एक तिथं स्क्रीन लागली आहे, मला म्हणाले की सबसे कम प्रदूषण आज है इस नब्बे दिन का. दुसरं, थंडी तेवढी बोचरी नव्हती, थंडी चांगली होती, जी हवी हवीशी वाटणारी थंडी होती. आणि म्हणून मला वाटतं की आमच्या विजयानंतर दिल्लीमध्ये सुद्धा हवी हवीशी वाटणारी थंडी आणि प्रदूषण मुक्तीकडे दिल्लीचा प्रवास जेव्हा बघितला तेव्हा मला आनंद झाला. आणि मी त्या दिवशी अमितभाईंना नाही भेटलो, मी त्या दिवशी काही अशा व्यक्तिगत काही भेटी होत्या राजनाथ सिंगांसोबत. माझ्या जिल्ह्यामध्ये सैनिक शाळा आहे, डिफेन्स आहे, मी किसन रेड्डीजींशी भेटलो कारण माझ्याकडे कोल माइन्स आहे आणि त्याचे काही प्रश्न आहे. मी सर्वानंद सोनोवालजींना भेटलो, इथं आमच्या जे एन पी टी किंवा बी पी टीमध्ये आमचे मँग्रोव्सच्या बाबतीतले काही विषय आहे, आमचे काही इथं मोठ्या पद्धतीने आमच्याकडे इतके शिवकालीन आयुध आहे, त्या संदर्भात मी भेट घेतली. राजनाथ सिंगांकडे सव्वीस जानेवारीचं चित्ररथ आमचं जे आहे ज्याच्यामध्ये त्यांनी काही विषय दिले त्या संदर्भात आम्ही काही मधाचं गाव किंवा आमच्या ज्योतिर्लिंग, तर असे अनेक विषय आहे. पण दिल्लीला गेल्याने एवढी अडचण निर्माण होते हे माहीत नव्हतं आणि म्हणून मी निर्णय केला सरकार बसल्यानंतरच गेलं पाहिजे, त्याच्या अगोदर जाणं गरज आवश्यक नाही आहे.
भाऊ, निकाल एकंदरीत भाऊ, निकाल बघितल्यानंतर एक जाणवतं की मराठा आरक्षणामुळे जो काही एक भाजपच्या विरोधात चित्र निर्माण झाल्याचं दिसत होतं, कुठेतरी ओबीसी संघटित मोठ्या प्रमाणात झाला आणि इतकं दैदिप्यमान यश maharashtra त भाजपला मिळालं, त्यामुळे ओबीसी चेहरा यंदाच्या मुख्यमंत्री पदावरती विराजमान होईल अशी काही शक्यता वाटते?
नाही, असं आहे की पहिल्यांदा तर तुमच्या वाक्यावरच माझा आक्षेप आहे की मराठा बांधवांनी मतदान केलं नाही मोठ्या प्रमाणावर.
हम्म.
आता आमचे बबनराव लोणीकर निवडून आले, मराठा चेहरा आहे, बबनराव कसे निवडून आले हो? असं आहे की मागच्या लोकसभेमध्ये आम्हाला खरोखर मतं कमीच नव्हती, पण आपल्याकडे शेवटी तुम्ही एका सेकंदानेही जेव्हा ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडलमधून मागे राहता तेव्हा तुम्ही कधीच विचार करत नाही की हा पुढच्या ऑलिम्पिकमध्ये का नंबर एक होऊ शकतो. लोकसभेमध्ये दोन कोटी पन्नास लक्ष मतं त्यांना होती, दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख पन्नास हजार मतं आम्हाला होती. पण तुम्ही कधी त्याचं विश्लेषण करताना आम्ही एक लक्ष पन्नास हजार एवढ्या कमी मतांमध्ये किती जागा गमावल्या याचं विश्लेषण झालं नाही.
आम्ही mumbai मध्ये सव्वीस लक्ष मतं आम्हाला होती, चोवीस लक्ष महाविकास आघाडीला होती, पण तुम्ही कधी त्याचं विश्लेषण केलं नाही. जसं आत्ताही उशीर होत आहे त्याचं विश्लेषण तुम्ही इतर राज्यांमध्ये जेव्हा जेव्हा सरकार त्या त्या पक्षाची आली तेव्हा किती दिवस आले झालेत याचं विश्लेषण तुम्ही कुठं करतात? मी देतो तुम्हाला दुपारी आकडेवारी. असे अनेक राज्य आहे की प्रचंड पाशवी बहुमत आलं, पण निर्णय घ्यायला दहा दिवस लागले, पंधरा दिवस लागले. आणि म्हणून काही जे प्रश्न विचारले जातात ते तात्कालिक असतात. यामागे अनुभव जर विचारात घेतला तर लोकसभेच्या निवडणुकीत वारंवार देवेंद्रजी, मी स्वतः मी सांगितलं की आम्हाला जनतेचा जनादेश कमी नाही आहे, पण त्याचं डिस्ट्रीब्युशन ऑफ वोटिंगमध्ये, थर्ड पार्टी वोटिंगमध्ये, या साऱ्यांमध्ये आम्ही कुठं कमी पडलो. आणि नरेटिव्ह सेट करणे म्हणजे आरक्षण रद्द होणार ही भीती व्यक्त करायला, जसं आपण बघितलं की लहानपणी गाणगा आला रे आला हे म्हणायचं आणि नंतर काय करायचे ते त्या कथेमध्ये लोक घरात गेल्यावर मग चोरी मारायचे, तसं होतं. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की या निवडणुकीत त्यांना ते वारंवार खोटं बोलणं शक्य नाही होत ना. ते खोटं बोललेत, खोटं बोलून तेव्हा लोकसभेमध्ये विजय प्राप्त झाला. आणि महत्त्वाचं की एक गोष्ट खरी आहे की एकदा विजय झाल्यावर जर तो अहंकारामध्ये बदलला तर तुमचा पराभव निश्चित आहे. हे महाभारताच्या युद्धात अभिमन्यूला चक्रव्यूहात अटकवल्यावरही बघितलं आणि जेव्हा बंधू लक्ष्मण मूर्छित झाले तेव्हाही बघितलं, आणि तेच आता आपण या कलियुगामध्ये या भारतामध्ये बघतोय.
पण पण
मला वाटतं
भाऊ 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 भाजपमध्ये
एकूण पाहिलं तर दलित दलित मतदान जे आहे ते देखील मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळतं आणि ते तुम्हाला पण पडलेलं आहे. कुठेतरी संविधानाचा नॅरेटिव्ह हा सेट करण्याचा प्रयत्न देखील झालेला होता. मुस्लिम मतदान देखील असं वाटलं होतं तुम्हाला पडणार नाही, पण काही भागात हे पडलेलं दिसतं आहे. याकडे कशा प्रकारे बघाल?
नाही, शेवटी लहानपणी जेव्हा तुम्ही शाळेत शिकायला जाता ना तर पहिलाच धडा बालभारतीचा आहे, गगन कमल बघ छगन कमल बघ. त्याच्यामुळे मला नाही वाटत की लहानपणापासून संस्कार जे आहे ते कमल बघण्याचेच असतात. आता यामध्ये यामध्ये तुम्ही जो प्रश्न विचारत आहात की Congress ला किंवा महाविकास आघाडीला जो अहंकार आला त्या अहंकाराचं रूपांतरण शेवटी विद्या विनयने शोभते, तसं सत्ता सुद्धा विनयने शोभते. सत्ता सुद्धा अहंकाराने जर वापरण्याचा प्रयत्न कोणत्याही सरकारने केला तर त्याचं नुकसान होतं. हे मला तर वाटतं की ऐंशी टक्के केसेसमध्ये हे बघितलं आहे.
सर, महाविकास आघाडीला पराभव अजून मान्यच नाहीये.
भाऊ
आज एक नवीन शरद पवार गटाने आरोप केलाय की इस्रायल टेक्नॉलॉजी वापरून ईव्हीएम हॅक केले गेले आणि त्यानंतर हे मतदान जे वाढलेलं आहे, प्रत्येक मतदारसंघात चाळीस चाळीस हजार मतदान जे वाढलेलं आहे, ही सगळी त्याची हे आहे, कमाई आहे.
सगळेच विरोधक करतात.
नाही, मला असं वाटतं की अजितदादांच्या विरोधात सुप्रियाताई निवडून आल्यानंतर कदाचित त्यांनी काही इस्रायलची मदत घेतली का याची चौकशी केल्यावरच याचं उत्तर देता येईल. सुप्रियाताई निवडून आल्या त्या जनादेशाचा आणि अजितदादा निवडून आले तर इस्रायल टेक्नॉलॉजीचा. मला वाटतं की शरद पवार साहेब अतिशय मोठे नेते आहे. मग तुम्ही पवार साहेबांनी ईव्हीएम मशीनच्या निर्णयाच्या वेळी कॅबिनेटमध्ये स्वतःचं व्यक्तिगत मत का नाही मांडलं? तुम्ही कर्नाटकमध्ये जिंकला तेव्हा इस्रायलची टेक्नॉलॉजी कुठे गेली होती? काय रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेली होती? तेलंगणाची टेक्नॉलॉजी कुठे गेली होती? आराम करायला गेली होती? हिमाचलमध्ये जिंकले तेव्हा काय थंडीमध्ये ते काय स्वेटर घालून बसली होती इस्रायलची टेक्नॉलॉजी? काहीतरी बघायचं. आणि मग रोहित पवार का निवडून आला की इस्रायल टेक्नॉलॉजी वाल्यांना रोहित पवारांना निवडून आणायचं होतं. रोहित पवारांच्या इस्रायलच्या टेक्नॉलॉजीशी अतिशय प्रेमाचे आणि मधुर संबंध आहे. मला वाटतं की आश्चर्यजनक आहे. परा आणि मी छोटा आहे पण मी पराभूत झालो, पराभव मान्य केला, त्याच्यातून मी शिकलो. आता आमचा एखादा कार्यकर्ता म्हणत होता, साहेब ईव्हीएम मशीन सेट झाली. अरे तू आपलं माइंड सेट कर, ईव्हीएम मशीन सेट वगैरे कधी होत नाही.
भाऊ, उद्धव ठाकरे सुद्धा म्हटले की राज्यभर किंवा देशभर आता जन आंदोलन उभं करावं लागेल, कारण ईव्हीएम जे आहे हटाव ही मोहीम आता हाती घ्यावी लागेल असं उद्धव ठाकरेंनी सुद्धा.
नाही, मग जनतेला लक्षात येईल यांना खुर्ची प्रिय आहे, जनतेचे प्रश्न प्रिय नाही. तुम्ही जनतेच्या प्रश्नावर देशभर जनआंदोलन केलं तर जनता कदाचित तुमच्या बाबतीमध्ये अनुकूल निर्णय करेल. तुम्हाला सत्ता खुर्ची यापेक्षा ज म्हणजे तुमच्या प्राणापेक्षाही खुर्ची महत्वाची आहे. कशासाठी जनआंदोलन? तर या देशामध्ये दोन हजार चौदा पर्यंत साडेसहा कोटी परिवार हे झोपडीत राहत होते, त्याच्यासाठी जनआंदोलन नाही आहे. या maharashtra मध्ये Congress च्या राज्यात एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख लोक हे रोज तेरा रुपयापेक्षा कमी उत्पन्न होतं, त्यासाठी जनआंदोलन नाही आहे. mumbai मध्ये एवढे वर्ष mumbai त तुमची सत्ता होती, mumbai मध्ये गोर गरीब कष्टकऱ्यांना झोपडीमध्ये जगावं लागायचं, अतिशय वाईट अवस्थेत जगावं लागायचं, त्याच्याबद्दल तुमच्या मनात काहीच नाही आहे. तुमच्या मनामध्ये कर्नाटकमध्ये दोन रुपये तीन रुपये नी डिझेल पेट्रोल वाढवलं, त्यासाठी जनआंदोलन करायचं नाही आहे. तुम्हाला जनआंदोलन कशाला की आम्हाला पहा मत वाहा. हे आश्चर्यजनक आहे. जनता यांच्या विरोधात जाईल. पुढच्या वेळी यापेक्षा दारुण पराभव कदाचित होईल. जर हे हम नहीं सुधरेंगेचा नारा केला ना तर मग यांना जनता सुधरून देईल.
भाऊ, महाविकास आघाडीत फूट पडलेली आहे.
काल उद्धव ठाकरे गटाची एक बैठक झाली.
उद्धव ठाकरेंनी एकला चलोरेचा नारा दिलाय पालिका निवडणुकीसाठी.
नाही, ठीक आहे, त्यांना माहिती आहे की आता mumbai मध्ये त्यांना शहर नको, त्यांचा गैरसमज आहे mumbai जिंकू. mumbai आता जिंकत नाही. मागच्याच निवडणुकीत चौऱ्याऐंशी जागा त्यांच्या होत्या, ब्याऐंशी आमच्या होत्या. तेव्हा मग अजूनही आठवतो त्या बैठकीत आम्हाला संदेश आला की तुम्ही तुमचा उमेदवार उभा करू नका. तेव्हाही आमचा महापौर म्हणू शकत होता, पण वातावरणामध्ये कारण नसताना बिघाड होऊ नये म्हणून तेव्हा आम्ही mumbai मध्ये आपला महापौर केला नाही. अब तो महापौर mumbai का हमारा ही होगा, mahayuti का ही होगा, चाहे कितना भी तुम कोशिश कर लो.
भाऊ,
भाऊ,
भाऊ, एक एक फक्त आता
पालकमंत्री पदावरून
पालकमंत्री पदावरून कुठेतरी एक
राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे,
पालक
पाहायला मिळत आहे की ज्या पद्धतीने पालकमंत्री पदावरून गेल्या वेळेस देखील वाद झाला होता आणि यावेळेस पुन्हा एकदा आता पालकमंत्री असेल मंत्रिपदांवरून रस्सीखेच सुरू झालेली आहे.
तसा आता निर्माण होऊ शकतो.
नाही, कुठेही होणार नाही. कसं आहे, एखाद्याने एक साधं मत जरी व्यक्त केलं ना तर आपण त्याला टी व्ही चॅनलमध्ये आता मतभेद या शब्दाचा उपयोग करतो. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की आपले मतच मांडायचंच नाही का? हां, मत मांडल्यावर हट्ट करणं हे गैर आहे आणि आमच्या महायुतीमध्ये कुणीही हट्ट करत नाही. मत मांडतो, मताचा आदर सन्मान झाला तर ओके, मताचा सन्मान न होता मताच्या विरोधातही निर्णय झाला तरी तो आम्ही ऐकून घेतो.
भाऊ, एकीकडे
तटकरे आणि
बच्चू कडू असं म्हणतायत,
तटकरे आणि सुनील प्रभू.
प्रफुल्ल पटेल अमित शहांना भेटले. अजित पवारांनी यापूर्वीच पत्र दिले, जाहीर देखील केले, फक्त शिंदेकडून पाठिंबा तुम्हाला बाकी आहे. आजच्या भेटीदरम्यान तर काय म्हणाल? अमित शहांना भेट झाली दोघांची.
नाही, ठीक आहे, त्यांची भेट झाली तर मला कसं माहीत होईल? काही अमितभाई थोडी मला फोन करून सांगतील की या भेटीमध्ये हे ठरलं. ते तर अमितभाईंनाच विचारावं लागेल की त्या भेटीत काय झालं. मला इतकं माहिती आहे की महायुतीचं सरकार येईल आणि पुढच्या पाच वर्षात आम्ही आमचा जो वचननामा आहे, संकल्पपत्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा रयतेच्या राज्याचा जो संकल्प आहे इतक्या वेगाने पूर्ण करू की पुढच्या पाच वर्षांनंतर एकोणतीसमध्ये भारत माता की जय म्हणत हम एक है तो सेफ है या दृष्टीने मतदार विचार करेल.
भाऊ, एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्री पद पद घेण्यास नकार दिलेला आहे अशी आता माहिती समोर येते.
नाही, अजून माझ्यापर्यंत माहिती आली नाही, त्यामुळे मी प्रतिक्रिया देत नाही.
भाऊ
तुमच्यापर्यंत माहिती आहे तर तुम्ही नक्की काय ते ठरवा, माझ्यापर्यंत ही माहिती नाही.
भाऊ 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 बच्चू कडू असं म्हणतायत बच्चू कडू असं म्हणतायत की शिंदेनी बंड केला त्यामुळेच मागच्या काळात भाजप सत्तेत आली. एक वेगळा आता मात्र डावलले जाते असं त्यांचं.
मग हे काय नवीन आहे का? सूर्य हा सूर्य पूर्वेकडून उगवतो असं मी तुम्हाला सांगितलं, तर काय नवीन आहे? अहो, तो पूर्वेकडूनच उगवतो. तेव्हा त्यांनी बंड केलं नसतं सत्तेच्या विरोधात आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा हाती झेंडा घेऊन त्यांनी जर विभीषणाचं रूप धारण केलं नसतं तर सत्याचा विजय कसा झाला असता? हे काय नवीन थोडी आहे.
भाऊ, मनसे आता म्हणते की महायुतीने कुठेतरी आम्हाला फसवलेलं आहे, काही नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या. लोकसभेला मात्र पाठिंबा घेतला आणि विधानसभेच्या वेळी मदत अनेक ठिकाणी करू असं सांगण्यात आलं, परंतु केली गेली नाही.
नाही, असं आहे की असं कधी झालं हे कोणालाच माहीत नाही. आजकाल चर्चा ज्या होतात त्या दोन लोकांमध्ये होतात असं सांगितलं जातं, ते किती खरं किती खोटं, एकही साक्षीदार नाही, कोणी पंच नाही, कोणी गवाही नाही, काही नाही. आणि जेव्हा आपला पराभव झाल्यावर त्याला असं काहीतरी स्टँडर्ड रूप द्यायचं, आधार द्यायचा, मला वाटतं की ह्या आता बंद झालं पाहिजे. जर तुमची गुप्त चर्चा आहे तर उघड कशाला करता? मग गुप्तच ठेवा ना, कोणी थांबवलं तुम्हाला?
भाऊ, उपमुख्यमंत्री पदासाठी आता शिंदेकडनं दोन नावं जाहीर करण्यात येणार आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही, मग त्यांचा प्रश्न आहे तो, माझा काय प्रश्न आहे? मी जर कॉमर्सचा विद्यार्थी असेल तर सायन्सचं पुस्तक घेऊन मी कशा अभ्यास करू?
दिल्लीने डोळे वटारल्यानंतर घाबरणारे आता मात्र आव्हान देत आहेत असं संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेना म्हटलंय.
सोनियाजींकडे तीन दिवस जाऊन मुख्यमंत्री पद मागणाऱ्यांना असं वाटणं हे नैसर्गिक आणि स्वाभाविक.
भाऊ, दुसरीकडे गुजरात पॅटर्न नुसार आहे ते मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल असं देखील चर्चा आहे. नवीन चेहऱ्यांना संधी आहे ती दिली जाईल.
काय माझ्याकडे माझ्याचकडे इंटरव्ह्यू घेऊन तुम्ही माझ्या मागे का लागलात?
Zee twenty-four Taas.